Audio Pitara सुनना जरूरी है।
छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले. लेखिका मनाली काळे. भाग आठवा. सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग म्हणजे जणू स्वराज्याचे दोन ताज. महाराजांच्या पराक्रमाने घातला सागरी आरमाराला साज. महाराजांनी केवळ गनिम काव्यानं जमिनीवरच नाही तर सागरावर देखील स्वतःची हुकूमत सिद्ध केली होती. आणि सिंधुदुर्ग व विजयदुर्ग हे दोन्ही सागरी किल्ले म्हणजे जणू स्वराज्याच्या ताकदीचे पुरावे होते. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध सागरी किल्ल्यांपैकी एक म्हणजे विजयदुर्ग. हा अजिंक्य किल्ला पश्चिम महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यात आहे. विजयदुर्ग किल्ल्याला तिन्ही बाजूंनी पाणी लागते. शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखालील मराठी ताफ्यानं येथे पाय रोवले होते. पोर्तुगीज आर्काइव्हजमध्ये विजयदुर्गचा किल्ला मराठा ताफ्याच्या पराक्रमाचे प्रतिनिधित्व करतो. हा किल्ला 1653 मध्ये विजापूरच्या आदिलशहाकडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतला होता, ज्यांनी त्याला विजयदुर्ग असे नवे नाव दिले. सुरुवातीचा किल्ला 1200 मध्ये राजा भोज दोनच्या राजवटीत बांधला गेला असे दिसते आणि किल्ल्याचे मूळ नाव घेरिया होते. विजयदुर्ग हे मराठा नौदल तळ म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधले होते. 21 मार्च 1689 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा मुलगा आणि वारस संभाजी याला मुघल सम्राट औरंगजेबानं ताब्यात घेतले आणि क्रूरपणे छळ करून ठार मारले. तेव्हा मराठा साम्राज्य अधपतन होताना दिसले. त्यानंतर वर्षभरात मुघलांनी रायगड किल्ला ताब्यात घेतला. इतर अनेकांसह संभाजी महाराजांच्या पत्नी आणि त्यांचा तरुण मुलगा शाहू महाराज यांना कैद करण्यात आले आणि त्यांच्याशी अशीच वागणूक देण्यात आली. शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या पत्नीचा मुलगा राजाराम यानं त्यानंतर मराठा राज्याचा ताबा घेतला. संभाजी महाराजांच्या शूर मृत्यूला प्रत्युत्तर म्हणून त्यांनी मुघलांविरुद्ध बंड केले. त्यांच्या राजवटीत कान्होजी आंग्रे, ज्यांना कान्होजी आंग्रिया म्हणूनही ओळखले जाते, ते मराठा नौदलात कोळी ॲडमिरलच्या पदापर्यंत पोहोचले. कान्होजींनी 1698 मध्ये विजयदुर्ग हे त्यांच्या किनारी क्षेत्रासाठी सरकारचे आसन म्हणून नियुक्त केले. भारतातील सर्वात मजबूत किल्ला म्हणजे समुद्राच्या मध्यभागी असलेला विजयदुर्ग. 40 किलोमीटरचा खाडी, ज्यानं जहाजांसाठी नैसर्गिक अडथळा म्हणून काम केले.
आणि किल्ल्याच्या संरक्षणासाठी काम केले. सिंधुदुर्ग परिसरातील सर्वात जुना किल्ला हा जिंकणे फार कठीण झाले. या ओढ्यावर मराठा युद्धनौका उभ्या होत्या, जेणेकरून समुद्राच्या खोलीतून शत्रू त्यांना पाहू शकत नाही. रस्त्यानं महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरांमधून ST बस वारंवार विजयदुर्गला जातात. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गानं विजयदुर्ग सहज जाता येते. मुंबईपासून सुमारे 440 किलोमीटर, पणजीपासून 180 आणि कासार्डेपासून 60 किलोमीटर अंतरावर आहे. 63 किलोमीटर अंतरावर असलेल्या राजापूर रोडवरून रेल्वेनं विजयदुर्ग किल्ल्यावर जाता येते. कणकवली किल्ल्याला पर्यायी रेल्वे स्टेशन आहे. हे किल्ल्यापासून 80 किलोमीटर अंतरावर आहे आणि कोकण रेल्वे लाईनला लागून आहे. राजापूर आणि कंकणवल्लीला जाताना या दोन स्थानकांवर गाड्या थांबवणे सोपे आहे. स्थानकातून खाजगी वाहनानं सहज जाता येते. सिंधुदुर्ग हा महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला जलदुर्ग आहे. नोव्हेंबर 25 इसवी सन 1664 रोजी किल्ल्याच्या बांधकामाला सुरुवात झाली. भारत सरकारनं या किल्ल्याला दिनांक 21 जून इसवी सन 2010 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. शिवाजी महाराजांच्या आरमारात या किल्ल्याला फार महत्त्व होते. किल्ल्याचे क्षेत्र कुर्टे बेटावर 48 एकरावर पसरलेले आहे. तटबंदीची लांबी साधारण 3 किलोमीटर आहे. बुरुजांची संख्या 52 असून 45 दगडी जिने आहेत. ह्या किल्ल्यावर शिवाजी महाराजांच्या काळातील गोड्या पाण्याच्या दगडी विहिरी आहेत. त्यांची नावे दूध विहीर, साखर विहीर व दही विहीर अशी आहेत. या किल्ल्याच्या तटबंदीच्या भिंतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळी 30 ते 40 शौचालयाची निर्मिती केली आहे. या किल्ल्यामध्ये शिवाजी महाराजांचे शंकराच्या रूपातील एक मंदिर आहे. हे मंदिर इसवी सन 1695 मध्ये शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती राजाराम महाराज यांनी बांधले. सिंधुदुर्गचे प्रवेशद्वार पूर्वेस आहे. या जागी प्रवेशद्वार आहे हे लक्षात येत नाही. पाण्यातून मनुष्य तटाजवळ उतरला की उत्तराभिमुख एक खिंड दिसते. या खिंडीतून आत गेले की गडाचा दरवाजा लागतो. हा दरवाजा भक्कम अशा उंबराच्या फळ्यांपासून केला आहे. उंबराचे लाकूड दीर्घकाळ टिकते. त्याला सागाच्या लाकडाची जोड दिली आहे. आत गेल्यानंतर मारुतीचे छोटे खानी मंदिर आहे. तेथूनच बुरुजावर जाण्यासाठी मार्ग आहे. बुरुजावर गेल्यानंतर आजूबाजूचा 15 मैलांचा प्रदेश सहज दिसतो. पश्चिमेकडे जरीमरीचे देऊळ लागते. आजही तेथे लोक वस्ती करून राहतात.
श्री शिवराजेश्वरांचे देवालय व मंडपात महाराजांची अन्यत्र कुठल्याही किल्ल्यावर न दिसणारी बैठी प्रतिमा फक्त येथे दिसते. सिंधुदुर्ग किल्ल्याचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्यात आजही दर 12 वर्षांनी रामेश्वराची पालखी शिवराजेश्वर येथे येते. इंग्रजांनी हा किल्ला ताब्यात घेतल्यानंतर काही प्रमाणात तो उद्ध्वस्त करून टाकला. किल्ल्यांच्या बांधणीसाठी वापरण्यात आलेला चुना आजही दिसतो. मराठ्यांचा भगवा ध्वज आणि त्यांचा ध्वजस्तंभ 228 फूट उंच होता. त्यामुळे समुद्रातून दूरवर तो ध्वज सहज दृष्टीस पडत होता. ध्वजाला पाहून मच्छीमार खडकापासून लांब राहत असत. हा भगवा ध्वज इसवी सन 1812 पर्यंत फडकत होता. गडावर ठिकठिकाणी तोफा ठेवण्याच्या जागा आहेत. बंदुका रोखण्यासाठी तटाला भोके ठेवली आहेत. सैनिकांसाठी पायखाने आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी 300 वर्षापासून सार्वजनिक स्वच्छतेचा संदेश यातून दाखविला आहे. हे विशेष होय. कोकणातील सिंधुदुर्ग किल्ल्याची उभारणी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची मानली जाते. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा स्मृतिमय इतिहास म्हणजे हा किल्ला आहे. असंख्य मावळ्यांच्या साक्षीनं आणि परिश्रमानं समुद्रात हा किल्ला उभा केला. तो आजही पर्यटकांना विशेष आकर्षित करतो. असे हे दोन्ही समुद्री किल्ले सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग आजही महाराजांचा गौरवशाली इतिहास बेधुंद लाटांच्या गजरात सांगत दिमाखात उभे आहेत. यांची रचना पाहताना आपल्याला आश्चर्य झाल्याशिवाय राहत नाही. इथल्या लाटांच्या गुंजनात, पाण्याच्या खळखळणाऱ्या नादात मन देखील एक ताल पकडून डोलू लागते. इथल्या सागरी किल्ल्यांपासून एक गुण शिकण्यासारखा आहे आणि तो म्हणजे माणसानं ह्या समुद्री किल्ल्यांप्रमाणे असावं. बाहेरून कितीही मोठ्या वादळी लाटा येऊन आपटल्या तरी तटबंदी मजबूत राखावी आणि किल्ल्याची आतील शांतता तशीच अबाधित राखावी.